आर्णी तालुक्यातील सुकळी येथे चरित्र्यावर संशय घेत पतीनेच पत्नीची गळा आवळून हत्या केल्याची खळबळजनक घटना घडली आहे. प्राप्त माहितीनुसार सविता कथलेवाड वयवर्ष सव्वीस राहणार सुकळी असे मृतक पत्नीचे नाव आहे, तर विनोद कथलेवाड वयवर्ष तेहतीस असे आरोपी पतीचे नाव आहे. एकतीस जुलैला रात्री दहाच्या दरम्यान चरित्र्याच्या संशयावरून दोन्ही पती पत्नींमध्ये वाद झाला असता आरोपी पतीने मृतक पत्नीला जमिनीवर दोरीच्या सहाय्याने गळा आवळून त्यानंतर पलंगावर ठेवून हाताने गळा आवळला असता यात पत्नी मृत्युमुखी पडली. तिच्यावर चादर टाकून दिले आणि रात्रभर आपल्या दोन्ही मुलासह आरोपी घरातच झोपला. सकाळी पाच वाजताच्या सुमारास सकाळी उठून आर्णी पोलीस स्टेशन गाठून हत्या केल्याची कबुली देत स्वतःला आर्णी पोलीसच्या स्वाधीन केले. आर्णी पोलीस स्टेशनचे ठाणेदार पितांबर जाधव यांनी आपल्या पोलीस कर्मचाऱ्यांसह घटनास्थळ गाठून पंचनामा केला आणि शवविच्छेदनाकरिता पाठविले आहे. तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी आदित्य मिरखेलकर यांनीही घटनास्थळी भेट दिली. पुढील तपास आर्णी पोलीस करीत आहेत. रफिक सरकारसह शरद भेडेकर, विदर्भ न्यूज, आर्णी.